महाविकास आघाडीच्या स्वातीताई वाकेकर यांची रेकॉर्ड ब्रेक रॅली. गावागावात महिलांचं घरासमोर रांगोळी काढून स्वातीताईंचं औक्षण. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर सौ स्वातीताई वाकेकर यांच्या विधानसभा निवडणूक प्रचारार्थ 14 नोव्हेंबर रोजी मतदारसंघातील संग्रामपूर तालुक्यातील 22 गावांचा निवडणूक प्रचार दौरा काढण्यात आला होता. संग्रामपूर तालुक्यातील तामगाव, पसेडा, बोडखा, इटखेड, भिलखेड, रुधाणा, काकोडा, वकाणा चोंडी, चांगेफळ, टाकळेश्वर, अकोली लिबू, मालठाणा, कवट, कुंभारखेड, सावळा, निवाणा, निरोड, संग्रामपूर, निमखेड यासह पळशी, झाशी असे एकूण तब्बल 22 गावे पिंजून काढली. या सर्व गावातील नागरिकांनी फटाक्यांची आतिषबाजी करत स्वातीताईंचं जल्लोषामध्ये स्वागत केलं. सकाळी 7 वाजता संग्रामपूर तालुक्यातील तामगाव येथून सुरू झालेल्या निवडणूक प्रचार दौऱ्याची सायंकाळी 7:30 वाजता मतदारसंघातील पळशी झाशी येथील भव्य रॅलीनं सांगता करण्यात आली. या गावातून महाविकास आघाडीचे असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी आणि स्थानिक महिला नागरिकांच्या उपस्थितीमध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवार स्वातीताई वाकेकर यांच्या निवडणूक प्रचारासाठी रेकॉर्ड ब्रेक रॅली काढण्यात आली. यावेळी गावातील महिलांनी ठिकठिकाणी स्वातीताईंचं औक्षण करून त्यांना निवडणुकीतील विजयासाठी शुभेच्छा दिल्या. महाविकास आघाडीच्या उमेदवार स्वातीताईंच्या प्रचारासाठी स्थानिक नागरिकांचा मिळत असलेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या तरी सर्वत्र स्वातीताईंचाच विजय होत असल्याची चर्चा मतदारसंघामध्ये सर्वत्र होत असल्याचं दिसत आहे.
परिवर्तन होणार, स्वातीताई येणार. परिवर्तन होणार, परिवर्तन होणार.
अरे आला रे आला, आला रे आला.